श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळ्या? छानच असाल आणि हसत असाल. आजची प्रसन्न सकाळ म्हणजे आज आहे गुरुपुष्यामृत, दीप अमावस्या आणि आषाढी अमावस्या, गतहारी अमावस्या. गुरुपुष्यामृताच्या योगावर आणि गुरुवारच्या सुंदर अशा वारी आज सकाळीची सुरुवात केली ती हळदीच्या लेपनापासून. म्हणजे अगोदर आंघोळ वगैरे केली, ओवीचा डबा करून घेतला आणि त्यानंतर हळदीचं लेपन केलं. या घरात राहायला येऊन मला 8च दिवस झालेले आहेत आणि अजून तरी मी या घराला म्हणजे हळदीचे लेपन केले नव्हते. ठरवतानाच ठरवले होते की गुरुवारी म्हणजे गुरुपुष्यामृतपासून मी हळदीचे लेपन चालू करेन आणि त्या पद्धतीने आज केले सुद्धा. खूप छान प्रसन्न अशी सकाळ आजची आणि हळदीचं लेपन केल्यामुळे मन खूपच प्रसन्न झाले. बघायला गेले तर असतात खूप या लहान लहान गोष्टी, पण याच्यामुळे जी पॉझिटिव्हिटी आपल्याकडे येते किंवा जे प्रसन्नता येते. आता उंबऱ्यावर आपण हळद लेपन केले, पूजा केली, दिवा लावला की आपण स्वतःच त्या उंबऱ्याकडे जाता येता खूप छान पद्धतीने बघतो आणि आपल्यालाच खूप प्रसन्न वाटतं. धूप, दिवा, फुलं असं सर्व जेव्हा आपण वाहतो तेव्हा आपल्याला खूप प्रसन्न वाटतं आणि त्यासाठीच या गोष्टी आपण करायच्या असतात. असं नाही की कोणी सांगतंय म्हणून, तर आपण याचा अनुभव घ्या. आता माझा उंबरा इथे काही लाकडाचा सागवानी नाही, जे असेल ते उंबरा आहे, त्याला महत्त्व आहे. आता भविष्यात कधी स्वतःचं घर झालं तर लाकडी उंबरा बसवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आहे त्या उंबऱ्यावरच हळदीचं लेपन केलं तरीही किती छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर फार काही रांगोळी काढायला वेळ नव्हता म्हणून गोपद्म काढले. आता इथे मला काळी फरशी एक घ्यायची आहे ज्याच्यावर मी दररोज रांगोळी काढू शकेन, कारण पांढऱ्या फरशीवर रांगोळी दिसत नाही किंवा मग रंग भरत बसावे लागतात आणि रंग भरण्या इतका वेळ माझ्याकडे नसतो. आणि साच्यांच्या रांगोळ्या, साचे आहेत माझ्याकडे, पण मी काल देवघरासमोर जरा प्रयत्न केला, पण का कोणास ठाऊक तो साचा खराब असेल, त्यानं मला रांगोळी काढायला जमलीच नाही. म्हणून आपले माझे हात जिंदाबाद असं म्हणून मी हातानं छोटीशी रांगोळी काढली. त्यानंतर तुपाचा दिवा, धूप असं लावलं आणि हे सगळं शूटिंग ओवी घेत होती बरं का. तिला खूप जास्त आनंद होतो की मी आईच्या कामात कुठेतरी मदत करेन. संध्याकाळी आल्यावर पण तिचं चालू असतं, पण मी म्हणते नाही, आधी अभ्यास कर. कालपासून एक रील बनवूया, आत्ता त्या गाण्याचा कोणत्या तरी ट्रेंड आहे.
मला पण आठवत नाही आहे, हिंदी गाणं आहे, की आई आपण दोघी त्या गाण्यावर रील करू म्हणून ती माझ्या मागं लागली आहे. आणि एक कसं आहे, तिला या गोष्टीची आवड लागणं यात काही वाईट आहे असं मला वाटत नाही, पण अभ्यासातलं लक्ष तिनं इथं द्यावं असं आत्ता तरी मला वाटत नाही. नंतर तिला समजा ह्याच्यामध्येच आवड असेल, तिला हेच करावं वाटलं तर मी अडवणार नाही, पण आत्ता जास्त वेळ मला द्यावासा वाटत नाही. पण आता ती रील एक मात्र तिच्यासोबत मी तिच्या आनंदासाठी बनवणार आहे. आता त्यानंतर मी निवांत होते, कारण घरातलं बाकी सगळं काम मी केलं होतं. खास हा वेळ देवपूजेसाठीच ठेवला होता. आता या ठिकाणी ओवी शाळेत गेलेली होती आणि अखिलेश आज आदमापूरला म्हणजे बाळूमामांना गेला होता. अमावस्या आहे. मला म्हटला 5 अमावस्या मी जाणार आहे मित्रासोबत. त्याला जा म्हटलं, कारण मुलांना पण देवाचं थोडंसं वेड लागलं पाहिजे. आणि आमच्या ओवीला आहे, पण अखिलेशला थोडं मला कमी वाटतं. पण असं कधीतरी कृष्णाची त्याला खूप आवड आहे. इस्कॉन टेम्पलमध्ये तो नेहमी जातो आणि आता पहिल्यांदाच आज तो स्वतःहून बाळूमामांना गेला आहे. तर आपोआपच ज्याची सेवा ज्याच्या हातून घडायची असते ते देव म्हणजे ते महाराज असतील, देव असतील, ते आपल्या भक्ताला आपल्याकडे बोलवून घेतात असं मला वाटतं. कारण इस्कॉन टेम्पल अगदी खूप लहान असल्यापासून तो जातो. कृष्णाची त्याला आवड आहे. कृष्णाची मूर्ती घरात नेहमी आण असं मला तो म्हणतो. बालकृष्ण तर आमच्या घरामध्ये मोठा एक आहे, तो त्याच्यासाठीच आणलेला होता. आणि ओवीला तर महाराजांचीच आवड आहे. आत्ता ती कदाचित माझ्यामुळे असेल, तिची आवड बदलू पण शकते, पण आत्ता तरी ती महाराजांचीच तिला भक्तीचा नाद तिला आहे. तारक मंत्र म्हणते, जप करते, म्हणजे सगळी काही तिला आवड महाराजांची आपोआपच आहे. म्हणजे काय म्हणतो आपण, बाळकडू म्हणू शकू किंवा पोटातले संस्कार म्हणू शकू, आहे तिला आवड त्यामध्ये. आणि मला बरं वाटतं की तिला त्या गोष्टींची आवड आहे. सण वार याच्याबद्दल पण ती माहिती. आता नागपंचमी आली आहे तर आई मी कोणता ड्रेस घालू, मी परकर पोलकं, म्हणजे आता हे ड्रेस हल्ली मुलींना आवडत नाहीत, पण हिला मात्र ते सगळं चनिया चोली साडी हे सगळं आवडतं. मग मी बांगड्या कोणत्या घालू, मेहंदी आणशील ना. आता कसं आहे, मी नागपंचमीला काही मेहंदी वगैरे नाही काढत, पण मी नाही काढत म्हणून मुलीनं नाही काढायची असं नाही बरं वाटत. मग तिला सांगितलंय आपण आणूया. त्यानंतर महाराजांचा सुंदर असा अभिषेक करून घेतला बघा. पाण्यामध्ये गुलाब पाकळ्या, चंदन सगळं काही घातलं होतं आणि थोडं गुलाबाचं अत्तर घातलं होतं आणि त्यानंतर महाराजांचा अभिषेक केला. हा फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला डावा हात दिसत आहे, माझा उजवाच हात मी वापरत आहे. सगळ्या देवी देवतांना अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर महाराजांना केला, कारण आज गुरुवार आहे, रोज पण करते, गुरुवारी थोडा जास्त वेळ देऊन करते. महाराजांना मी या ठिकाणी चंदन टीका लावून घेतला. चंदन टीका लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की डायरेक्ट कपाळाला कधीही लावायचा नाही, तर आपले ते गुरु आहेत, चरणांपासून सुरुवात करायची. महाराजांकडे बघताना सुद्धा चरणांपासून सुरुवात करायची आणि मग त्यांच्या डोळ्यांकडे बघायचे, कारण आदर म्हणतो आपण याला, कृतज्ञता म्हणतो. काही जण बघा महाराजांच्या पोटाला, छातीला चंदन लावतात, असं खरंच करू नका. तुम्ही हाताला, चरणांना, कानाला आणि कपाळाला या ठिकाणी फक्त लावा, कारण थोडं शास्त्र आहे त्यामागं, तुम्हाला नंतर केव्हा तरी सांगेन. पण चरणांना आधी लावायचे आणि मग कपाळाला लावायचे, बाकी छाती, पोट या ठिकाणी नाही लावायचे. तिथे आपण अत्तर लावले तरीही चालते आणि पुरुषांनी पूजा केली तर तिथे लावले तरी चालते. आता हे बघा, काही जणांना हे माझे म्हणणं पटेल, काही जणांना नाही, तर हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला सांगावेसे वाटले म्हणून मी सांगितले. त्यानंतर मी अत्तर आपल्या माता लक्ष्मीला, कुलदेवीला लावून घेतलं. आणि खरं सांगते, घरामध्ये कुलदेवीची मूर्ती आणल्यापासून एक वेगळंच वातावरण निर्माण झालं आहे, जे मला सारखं देवघराकडे जावंसं वाटतं, तिथं बसावंसं वाटतं. कारण कुलदेवी असल्याशिवाय बघा घराला घरपण नाही असं मला तरी वाटतं. तर आमच्याकडे टाकाची पद्धत नाही आहे, मात्र मूर्तीची पद्धत आहे, त्यामुळे मी मूर्तीच ठेवते. आता एकदा खंडोबाला जाऊन येणार आहे, तिथली पण मूर्ती आणणार आहे, बघूया कधी जमतं ते. त्यानंतर महाराजांना छान असे वस्त्र घालून घेतले. हे वस्त्र तुम्हाला शिवून पाहिजे असतील तर माझा नंबर तुम्हाला माहिती आहे, त्या नंबरवर तुम्ही 7757949441 या माझ्या नंबरवर तुम्ही मला विचारा. 7 रंगाचे खूप सुंदर सुंदर आणि छान फिनिशिंग असलेले हे वस्त्र आहेत आणि घातल्यावर फक्त कसे दिसत आहेत मला सांगा. आता श्रावण महिन्यासाठी खास पांढरे वस्त्र पण मी महाराजांसाठी शिवून घेतले आहेत आणि ते घातल्यावर तर महाराज खूप सुंदर, म्हणजे महाराज आपले सुंदरच आहेत, पण आपल्याला वाटतं ना आपण त्यांना नटवावं, सजवावं. त्यानंतर मी माता लक्ष्मीला ड्रेस घातला, कुलदेवीला ड्रेस घातला. मी हे शिवून घेतलेत बरं का, आणि तुम्हालाही हवे असतील तर सांगा. आता बघा किती छान ड्रेस आहे, अगदी नाजूक मापामध्ये ड्रेस आहे आणि दिसतो पण छान. आणि आपल्या कुलदेवीला हिरवा घातला, उद्या पण शुक्रवार आहे, उद्याही हिरवा हाच ठेवणार आहे. आणि कुलदेवीला पण ड्रेस घालून घेतला. कसा दिसतोय मला नक्की सांगा. आणि साज शृंगार हे जसं आपल्याला आवडतं तसं कधीतरी मला देवालाही करायला आवडतं. असं काही नाही आहे माझ्याकडं सगळ्या गोष्टी नेहमी असतात, कधी कधी फुलंही नसतात, मी तशीच पूजा करते. म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी अडून नाही राहायचं की फुलं नाही आहेत मग नकोच पूजा, किंवा कापूरच नाही आहे मग नको पूजा. जे असेल ते मनोभावे करा, मात्र रोजच्या रोज पूजा करा. घरामध्ये जी सकारात्मकता येते त्यामुळं आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी अशाच निघून जातात.
ज्या घरामध्ये रोज देवपूजा होते. देवपूजेला पहिल्यापासूनच महत्त्व आहे. पहिली लोक तर देवपूजा झाल्याशिवाय चहासुद्धा घेत नाहीत. आता आपण तेवढं नाही पाळत, नवीन पिढीतले आपण लोक जे आहोत ते, की आपण चहाही नाही घ्यायचा. आपण सगळं काम करून, काही लोकांना तर औषधं चालू असतात, अगदी खाणं पिणं करून सुद्धा पूजा करतात. काही हरकत नाही, पूजा करा, सेवा करा. ती कधी करा, कशी करा यापेक्षा ती करा. अगदी 12 ते 12:30 एवढ्या उशिरा पण पूजा करू नका, कारण तेव्हा दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे त्या वेळेत तर पूजा करू नका. महाराजांच्या मागची इथे लाईट आहे ना, इथे कनेक्शनच नाही आहे. आता बघूया आपल्याला काय करता येतं, पण त्याचा पण प्रकाश खूप छान पडतो. बल्ब लावायचा आहे मला आता, उद्या वगैरे मी बघणार आहे, लावून घेणार आहे बल्ब तो, कारण हा नॅचरल उजेड असतोच आपला. परत समईचा उजेड अंधारात दिवसभर माझी ही समई राहते, पण तरी पण एक बल्ब असावा असं मला वाटतं. आणि नामस्मरण करत करत महाराजांना, सगळ्या देवांना, देवी देवतांना फुलं, हार, गजरे काल आणले होते ते गजरे, असं सगळं वाहून घेतलं आणि खरंच एक चांगलं वाटतं घरामध्ये. आता तुम्ही पुढं कंटिन्यू थोड्या वेळ बघा पूजा आणि मग मी भेटते.
तर अशा पद्धतीनं सुंदर अशी गुरुपुष्यामृत गुरुवार अशी पूजा झालेली आहे. काल कुणीतरी मला विचारलं याला पानं का नाही घातली कलशाला, तर पानं घातली होती, लावली होती, पण ती त्यामध्ये खराब झाली. आणि त्यानंतर काल अखिलेशनं फुलं आणली, तो पानं आणायचा विसरला. आणि अजून इथं आजूबाजूला आंब्याचं झाड कुठं दिसलं की मी कायम आणत जाईन, पण त्यामुळे नुसता कलश आपल्याकडे नसेल तर असा ठेवला तरी चालतो. पानं कंपल्सरी असावीत असं काही नाही. बाकी आज कुलदेवी बघा इथं सुंदर अशी वस्त्र गजरा सगळं घातलेलं आहे. महाराजांना पण वस्त्र घातलेलं आहे, माता लक्ष्मीला वस्त्र घातलेलं आहे, गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण केलं आहे. आणि तुम्हाला जर असे छोटे छोटे समईसाठी आसन पाहिजे असतील किंवा असं छान असं पाटावर घालण्यासाठी असं आसन पाहिजे असेल, मी खूप शिवून घेतली आहेत सुंदर सुंदर, तर तुम्ही नक्की मला सांगा, आपण तुम्हाला देऊया आहे. कुठल्याही रंगाचे मिळतील. आता मी श्रावणासाठी सगळे पांढरे सुद्धा घेतले आहेत. महाराजांचे पण ते वस्त्र हवे असतील तर सांगा. हे बघा खूप छान वस्त्र, फेटे, कंथा, टोपी सगळं काही शिवून मिळतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. बरेच जण बघत आहेत पण सबस्क्राईब करत नाही आहेत, तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ माझे बघायला मिळतील. चला, श्री स्वामी समर्थ. महाराज, सहजच आज मनामध्ये प्रश्न आला की हे कलयुग चालू आहे आणि या कलयुगामध्ये माझा काय ठाव लागेल, म्हणजे मी टिकून राहीन का, किंवा या स्पर्धात्मक युगामध्ये माझी भक्ती किंवा माझे भाव तुम्हाला कळतील का? का?